Subscribe, like. Shri Guru Mauli चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओला लाईक करा. Shri Guru Mauli चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा स्क्रीनला. हाय जान्हवी, thank you लाईव्हला आल्याबद्दल. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा, टच करायचं स्क्रीनला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल. सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा Shri Guru Mauli चॅनलला. Thank you Janhvi लाईव्हला आल्याबद्दल. हां, ही माय प्रो, हाय, नमस्ते. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Shri Guru Mauli चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे चॅनल एक आध्यात्मिक चॅनल आहे. इथं आध्यात्मिक गोष्टी विषयी माहिती चॅनलमध्ये जाऊन तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकता. Shri Guru Mauli चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करा, त्याच्याने लाईक होईल. कमेंट करा. Shri Guru Mauli आध्यात्मिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि लाईव्ह आल्याबद्दलही आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना आनंदाची, आरोग्यदायी, भरभराटाची जावो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुक्लांबरं धर्म विष्णु शशिवर्णं चतुर्भुज, प्रसन्नवदनं ध्यायेते सर्वविघ्नोपशान्तये. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम. 2025ची दिवाळी सगळ्यांना खूप खूप आनंददायी, आरोग्यदायी जावो, हीच मी लक्ष्मीनारायणासमोर प्रार्थना करणार. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. सानंदमानंदवने वसन्तं आनंदकंदं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये. हे भोलेबाबांची एक स्तुती आहे, खूप पॉवरफुल स्तुती आहे.
सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जाऊन प्रत्येक व्हिडिओ बघा, तिथे लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
Shri Guru Mauli चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Shri Guru Mauli चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. आपले हे चॅनल आध्यात्मिक आहे. आपल्या चॅनलच्या व्हिडिओवर जाऊन, पूर्ण व्हिडिओला जाऊन लाईक, सबस्क्राईब करा.